नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस. बघूया आजचे कांदा बाजार भाव.
पंच्याहत्तर, एकोणतीस रुपया, एकोणतीस पचास, दोन जणी, एकोणतीस पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीस ऐंशी, तीन हजार दोन जणी, तीन हजार पाच रुपया, तीन हजार दस, तीन हजार पंधरा वीस, तीन हजार पचास पंचावन्न, तीन हजार साठ, तीन हजार पैसष्ट, तीन हजार सत्तर, पंच्याहत्तर, तीन हजार ऐंशी, पंच्याऐंशी, तीन हजार नव्वद, पंच्याण्णव, एकतीसशे रुपया, एकतीसशे पाच रुपया, एकतीसशे दस, एकतीसशे दस, एक एकतीस पंधरा, एकतीसशे वीस, एकतीस पच्चीस, एकतीसशे तीस, पस्तीस, एकतीस चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एकतीसशे पचास, पंचावन्न, एकतीसशे साठ, एकतीस पैसष्ट, एकतीसशे सत्तर, सत्तर, एक सत्तर दोन, एकतीसशे सत्तर रुपयाची.
एकतीस साठ ना पैसा
काय भाव गेलो? एकोणतीसशे सत्तर. काय भाव गेला काका? तीन हजार दहा. काय भाव गेले?
तेवीसशे पाच.
तेवीसशे पाच.
इकडून भरतात जरा.
हे काय भाव गेले? ऐ कोण काय भाव गेले?
अरे नाही, काय सांगा हो ना ना.
तेवीसशे.
काय बघ नाही भाऊ, काय केला, काय भाऊ?
काय भाव गेलो? अठ्ठावीसशे पाच. तुमचं आहे का? काय भाव गेले? अठ्ठावीसशे पंच्याहत्तर. येते एकतीसशे. काय गेलं?
काय भाव आहे?
काय बाबा किती? एकतीस सत्तर ना?
हा माझं उठे आलं ना.
एकोणतीस रुपया, एकोणतीस बावीस, एकोणतीस पचास, तीन हजार रुपया, तीन हजार पाच रुपया, तीन हजार दस रुपया, तीन हजार पंधरा, तीन हजार वीस रुपया, पच्चीस रुपया, तीन हजार तीस, पस्तीस, तीन हजार चाळीस, पचास, तीन हजार पंचावन्न, साठ, तीन हजार पैसष्ट, सत्तर, तीन हजार पंच्याहत्तर, तीन हजार ऐंशी, एकतीसशे रुपया, एकतीस पाच रुपया, एकतीस पाच रुपया, एक पाच रुपया दो, एकतीस पाच तीन आठ.
एकोणतीस पचास.
दादा, काय भाव गेले?
एकतीसशे.
एकतीसशे का? काय भाव गेलो? तीन हजार पन्नास. तुमचं आहे का?
माहिती माहिती द्यायची, स्वस्त द्यायला पाहिजे.
काय भाव गेले?
काय भाव जायची, काय नाही.
एकोणतीसशे पंचवीस. काय काय?
मोठी ना.
हां.
काय रेंज काय परिस्थिती?
हां, बर. हां.
उमरानावाला करत ना, तो एकदम स्वस्त करत.
काय भाव गेलो? एकोणतीसशे पंधरा. नाही, आपलं कसं शेतकऱ्यांना फक्त भाव कळले पाहिजे, म्हणजे कशा मालाला कसा भाव आहे.
हा ना, मग इथे काय परिस्थिती?
काय भाव गेला? एकोणतीसशे. काय भाव गेले हो खान?
दोन हजार पन्नास.
दोन हजार पन्नास.
हा.
गुलाब आहे गुलाब, इकडे इकडे.
काय काय भाव गेलो?
गुलाब अ गुलाब.
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर.
किती घ्याल पाहिजे? पन्नास रुपयाचं बरोबर शिकतो. पन्नास रुपये, हा, पन्नास बरोबर.
काय भाव गेलेले आहे काका?
अठ्ठावीस पंच्याहत्तर.
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर.
बरोबर बरोबर. नाही रे, बरोबर.
काय भाव गेलो?
अठ्ठावीसशे पंचवीस.
अठ्ठावीसशे पंचवीस.
पैसा काही मी गोळा करला.
आपलं आहे का?
काय भाव आहे? काय भाव आहे?
काय भाव गेला?
सत्तावीस.
सत्तावीसशे. काय भाव गेले हो?
अठ्ठावीसशे पाच.
अठ्ठावीसशे पाच.
हो, मधोमध टाका जाळीकडे ना.
काय भाव गेले हो? काय भाव गेले?
एकोणतीस रुपये.
एकोणतीसशे.
हा, तीन हजार दहा रुपये.
काय भाव गेला?
सत्तावीस पंच्याण्णव.
सत्तावीसशे पंच्याण्णव. बाबा, काय भाव गेला?
एकतीसशे वीस.
एकतीसशे वीस. बियाणं कोणतं होतं?
बडराम.
कोणतं?
बडराम.
बडराम.
रेटना.
हां, कुठले?
रामखेडा.
काय भाव गेलो? सत्तावीस पन्नास.